नमस्कार, आपण पाहत आहात power marathi_news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
जिल्हा परिषद आरक्षण नव्याने काढावे, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची मागणी. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीसाठी 13 ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आलेलं आरक्षण चक्रानुक्रमाचे उल्लंघन करणारे असून त्यात अनेक गटांमध्ये आरक्षणाची पुनरावृत्ती झाल्याने अन्याय झाल्याचा आरोप करत हे आरक्षण तात्काळ रद्द करून नव्याने काढावे अशी मागणी करत ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन गरज पडल्यास कायदेशीर लढाई उभारण्याचा इशारा दिलाय. ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, जिल्हा परिषदेतील अनुसूचित जातींसाठी म्हैसाळ, मालगाव, कौलापूर, रांजणी, उमदी, सावळज हे गट आरक्षित करण्यात आले. मात्र या गटांपैकी बहुतेक गट 1997 ते 2017 या काळात अनुसूचित जातींसाठी आरक्षित झाले होते. त्यामुळे आरक्षणाची पुनरावृत्ती झाली आहे. या ठिकाणी अन्याय झालेला आहे. लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार मांगले, अंकलखोप, विसापूर, बावची, खरसुंडी, कुंडल, शेगाव हे गट अनुसूचित जातींसाठी आरक्षित होणं आवश्यक होतं, असंही त्यांनी सांगितलं. नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी तडसर आणि पेठ येथे सलग दुसऱ्यांदा आरक्षित झाले असून मुचंडी, शेगाव, कडेपूर, देवराष्ट्रे, ढालगाव, अंकलखोप, बोरगाव, बुधगाव, समडोळी या गटांवर नामाप्र आरक्षणाची पुनरावृत्ती झाली आहे. तर जाडर बोबलाद, माडग्याळ, कुची, दिघंची, निंबवडे, वाळवा, बावची, चिकुर्डे, संख, बिळूर, करंजे, एरंडोली, कवठेपिरान, सावळज, वाकुर्डे बुद्रुक, कोकरूड हे गट आरक्षित होणं आवश्यक होतं, असा दावा त्यांनी केला आहे. सर्वसाधारण आरक्षणात देखील खरसुंडी, वांगी, विसापूर, चिंचणी, मणेराजुरी, कुंडल, चिकुर्डे, कोकरूड, एरंडोली, कसबे डिग्रस हे गट सलग दुसऱ्यांदा सर्वसाधारण ठरले. तर महिला आरक्षणात तब्बल 12 जिल्हा परिषद गटांमध्ये पुनरावृत्ती झाल्याचंही ॲडव्होकेट मुळीक यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे राज्यघटनेला अभिप्रेत असणारा आरक्षणाचा चक्रानुक्रम आणि महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जारी केलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जागेचे आरक्षण पद्धत आणि चक्रानुक्रम नियम 2025 यांचे उल्लंघन झाले. त्यामुळे सदर आरक्षण प्रक्रिया रद्द करून नव्याने आरक्षण काढावं अशी मागणी त्यांनी केली. ॲडव्होकेट मुळीक यांनी सांगितले की आरक्षणावर हरकती नोंदवण्याची मुदत 17 ऑक्टोबरपर्यंत आहे. ज्या गटांमध्ये आरक्षणाची पुनरावृत्ती झाली आहे त्या सर्व गटातील कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकती दाखल कराव्यात, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. power marathi_news, आपला जिल्हा आपली power. Power marathi_news network, एकच नजर चौफेर खबर.
61 जिल्हा परिषद गटासाठी 13 ऑक्टोबरला आरक्षण काढण्यात आलं. त्या आरक्षणामध्ये जवळजवळ 29 जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला या आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि त्यामुळं काही गटावर पुन्हा आरक्षण आल्यामुळं अन्याय झालेला आहे, तर काही गटांना पुढचं आरक्षण येण्याची जी संधी होती ती त्यांची संधी हुकलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये 9 ऑक्टोबर 2025 रोजी जे आदेश झालेले आहेत त्या आदेशामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद जागांचं आरक्षण नियम 2025 मधील नियम 4 मध्ये जो मॅन्डेट आहे तो मॅन्डेट पाळला जावा अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणानं सांगितलेलं होतं. आणि त्या नियम 4 मध्ये असा मॅन्डेट आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं आरक्षण हे उतरत्या क्रमानं घ्यावं आणि शेवटच्या जागेपर्यंत ते आरक्षण जावं आणि पुन्हा मग नव्यानं चालू करावं. 1997 साली ही प्रक्रिया सुरू झाली. 1997 2002 आरक्षणाचं काही वेळा रिपिटेशन झालं. 2007 मध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही सुद्धा काही याचिका केलेल्या होत्या. त्यामध्ये प्रशांत बंब या खटल्यामध्ये घटनेला अभिप्रेत असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण दिलं जावं अशा पद्धतीचा निर्णय झाला डिव्हिजन बेंचचा कायद्याच्या भाषेत, आणि तो डिव्हिजन बेंचचा निर्णय कायम झाला आणि शासनानं पुन्हा आरक्षण काढलेलं होतं. त्याच पद्धतीची मागणी गेले 2 महिने आम्ही शासनाकडे करतोय की हा नियम 12 पहिली निवडणूक धरावी हा घटनेच्या विरोध आहे, परंतु शासनाने त्यामध्ये काय ऐकलं नाही आणि त्याच पद्धतीनं काल आरक्षण काढलं गेलेलं आहे. त्यामुळं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये या 7 म्हणजे म्हैसाळ, मालगाव, कोल्हापूर, उमदी, रांजणी, सावळज ह्या गटात पूर्वी आरक्षण आलेलं होतं. बेडगमध्ये तर 2002 आणि 2017 दोनदा आलं होतं, आता तिसऱ्यांदा आरक्षण आलं, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि अनुसूचित जातीचं खालचे जे गट होते की ज्यांना आता आरक्षण येणं अपेक्षित होतं त्यामध्ये मांगले, अंकलखोप, विसापूर, बावची, खरसुंडी, कुंडल आणि शेगाव या 7 गटामध्ये उतरत्या क्रमानं लोकसंख्येच्या आरक्षण येणं अपेक्षित होतं, तिथल्याही लोकांची संधी जाणार आहे. आता पहिला निवडणूक गृहीत धरल्यामुळं आता पुन्हा 35 वर्षानं या विसापूर, कुंडल किंवा ह्या गटावर आरक्षण येणार होतं त्यांना मागासवर्गीयाचं, आता पुन्हा त्यांना 35 वर्ष थांबावं लागणार आहे. म्हणजे या जन्मात आता तिथल्या लोकांनी त्या आरक्षणाखाली निवडणूक लढवायचा विचार करता येणार नाही. तर हे झालेलं सगळं चुकीचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे 17 तारखेपर्यंत तक्रार करण्याची कार्यक्रम आहे त्या पद्धतीची तक्रार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दाखल करतोय. त्याचं चौकशी करून विभागीय आयुक्त काय निर्णय देतील. मागं सुद्धा 2012 मध्ये पंचायत समितीचं अनुसूचित जातीचं जे आरक्षण होतं ते विभागीय आयुक्तांच्या निर्णयामध्ये बदललं गेलेलं होतं. अजून सुद्धा बदललं जाईल अशी आमची अपेक्षा आहे. जरी बदललं गेलं नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये गरज पडली तर आमचे काय सहयोगी मित्र आहेत ते अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढवण्याच्या विचारात आहेत. आणि घटनेला अपेक्षित असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रशासकीय पातळीवर अधिक कायदेशीर पातळीवर दोन्ही पातळीवर प्रयत्न करणार आहे.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.